नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या आज भागात भागात पाहणार आहोत, अजित पवार हे येत्या विधानसभेत काही मोठा गेम प्लॅन खेळण्याच्या तयारीत आहात आहेत का? म्हणजे अजित पवार हे परतीच्या मार्गावर आहेत का, का त्यांनी स्ट्रॅटर्जी बदलली, हे पूर्णपणे आज विश्लेषण ऐकणार आहोत. गेल्या आठवडाभरापासून आपण पाहतोय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमार्फत जो मागच्या आठवड्यात तीन हजारचा हप्ता, म्हणजे दोन महिन्यांचा एकत्रितपणे तीन हजार रुपयांचा हप्ता जो महिलांच्या बँक खात्यावरती ट्रान्सफर करण्यात आला सरकारद्वारे, तर त्याचं कॅम्पेनिंग हे अजित पवार यांनी, अजितदादांनी हे एकदम जोरात असं कॅम्पेनिंग चालू केलेलं आहे. गुलाबी कलरचा मोदी जॅकेट किंवा नेहरू जॅकेट म्हणता येईल, गु ते घालून गुलाबी कलरची त्यांची गाडी पूर्णपणे गुलाबी केलेली आहे. पी आर एजन्सी त्यांची बदललेली आहे. काम करत आलोय काम करत राहू हे नवीन कॅम्पेनिंग सॉन्ग लॉन्च करून त्यांनी आपल्या मार्केटिंगचा धूमधडाका हा लावलेला आहे. जे हे एक मॅसेज देण्याचा प्रयत्न करत आहेत की त्याची स्वतःची एक वेगळी इमेज बिल्डअप किंवा त्यांची लोकसभा इलेक्शनमध्ये जी झालेली, म्हणजे त्यांना व्हिलन केलं होतं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने किंवा महाविकास आघाडीने, जे व्हिलन त्यांना ठरवलं होतं ती इमेज मेकओव्हर करण्याचा किंवा बदलण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्याचबरोबर गेल्या महिनाभरापासून एक दोन गोष्टी अशा देखील घडल्या की पहिली गोष्ट म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष माननीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी एक अजितदादा यांच्याबद्दल एक वक्तव्य केलं की अजितदादा म्हणजे त्यांच्या पोटात जे असतं तेच त्यांच्या ओठावर असतं. अजितदादा हे स्पष्ट वक्ते आहेत. म्हणजे एकूणच वंचित व अजितदादा गटाची आघाडीची चर्चा चालू आहे अशा न्यूज पण येत होत्या व तशा चर्चा देखील त्यांच्या झाल्या आहेत. अजितदादांनी देखील हे स्पष्टपणाने माध्यमात सांगितलं होतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी, सर्वच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी आमची चाचपणी सुरू आहे विधानसभेसाठी. व त्याच पद्धतीनं ही लाडकी बहीण योजनेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दुसरे उपमुख्यमंत्री गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा अजित पवारच हे त्याचे नायक आहेत किंवा त्या स्कीमचे मूळ शिल्पकार आहेत का, असा एक मॅसेज जातोय व तशा पद्धतीनं ते त्याचं प्रमोशन करत आहेत. त्याचबरोबर गेल्या महिनाभरापासून माननीय शरदचंद्र पवार साहेब म्हणजे महाराष्ट्र देशाचे व महाराष्ट्राचे भीष्म पितामह त्यांना म्हणता येईल, त्यांनी आपल्या ज्येष्ठ सहकाऱ्यांना, नेत्यांना अजितदादा यांच्यावरती कठोर किंवा टीका टाळावी किंवा त्यांच्याबद्दल काही वक्तव्य करू नये अशा सूचना केल्या आहेत. हे खात्रीलायक वृत्त आम्हाला मिळालेलं आहे. हे एक कारण त्याचं मानलं जाऊ शकतं.
यामुळे अजितदादा दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे आपल्या पक्षवाढीसाठी प्रयत्न करत आहेत असा एक मेसेज जातोय. गेल्या आठवडाभरापूर्वी बारामतीमध्ये माझी बहीण सुप्रिया सुळे हिच्या विरुद्ध सुनेत्रा पवार यांना उभं करणं ही माझी चूक होती, हे प्रांजळपणे मीडिया मीडियामध्ये त्यांनी कबूल केले. ह्याद्वारे देखील त्यांनी परतीचे देखील दरवाजे खुले आहेत व पवार कुटुंबियात काही अलबेल म्हणजे बेबनाव नाही असं वक्तव्य करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. कारण की लोकसभा निवडणुकीत रोहित पवार असतील किंवा अजितदादांचे सख्खे लहान भाऊ श्रीनिवास पवार असतील, त्यांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी कठोर शब्दात अजितदादांच्यावरती टीका केली होती व अजितदादा एकीकडे, पवार सर पूर्ण पवार कुटुंबीय एकीकडे असं एक पिक्चर तयार झालं होतं. हे चित्र कुठंतरी बदलण्यासाठी अजित पवार यांनी पुढाकार घेतलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी स्थापनेनंतर काँग्रेस राष्ट्रवादीची ज्यावेळी सत्ता आली त्यावेळी पहिल्यांदा अजितदादा हे मंत्री झाले होते. तेव्हापासून दोन हजार चौदाचा मधला भाजपचा देवेंद्र फडणवीस यांचा काळ सोडला तर कायम ते सत्तेत राहिलेले आहेत. त्यामुळं सत्ते सत्ता ही म्हणजे अजित पवार यांना हवी आहे याबाबत दुमत नाहीच. कारण कोणताही नेता एखाद्या आपल्या वया म्हणजे आयुष्याची वीस वर्षे ते पंचवीस वर्षे सत्तेत घालवत असेल तर त्याला सत्ताही हवीच असते. त्याचप्रमाणे अजितदादांना देखील लोकसभेचा निकालाबाबतमुळे महाविकास आघाडीचे पारडे जड आहे असा हे मेसेज किंवा त्यांच्या सर्वेमध्ये आले हे काय आता लपण्यासारखी गोष्ट नाही आहे. कारण महाविकास आघाडी हे अठ्ठेचाळीसपैकी जवळपास एकतीस ठिकाणी विजयी झाली या लोकसभा इलेक्शनमुळे. त्यामुळे आपल्या पवार कुटुंबियांबद्दल एक आपुलकीने मेसेज करणे किंवा आपली इमेज वेगळी बिल्डअप करणे, शिव शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने आपण आहोत असं मेसेज देणे किंवा मौलाना अब्दुल कलाम योजने आझाद योजनेसाठी निधी वाढवणे म्हणजे त्यासाठी भरीव निधी देणे व महामंडळ स्थापन करणे हे अल्पसंख्याक समाजाला खुश करण्यासाठी किंवा आपल्याकडे खेचण्यासाठी असेल किंवा शाहू फुले आंबेडकर यांचा विचार वाढवण्यासाठी एक अनेक प्रकारे त्यांनी मॅसेजिंग चालू केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडी व महायुती अशा दोन्ही दगडांवरती पाय ठेवण्याचं आता सध्या त्यांचं काम सुरू आहे. कारण दोघे दोघांनाही ऑप्शन आमचे खुले आहेत असा मेसेज अजित पवार या माध्यमातून देऊ शकतात. तसेच वंचित आघाडीबरोबर देखील आघाडी ते करू शकतील, काही सांगता येत नाही. कारण की वंचित आघाडी वंचितची पण एक हक्काची मत मत मतदान आहे, मतांची टक्केवारी आहे व आपण लोकसभा इलेक्शनमध्ये बघितलं असाल की बरेच उमेदवार एक लाख मते, एक लाखाच्या आसपास मतं बऱ्याच उमेदवारांना मिळाली. सांगलीमध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना वंचितच्या फायद्यामुळे ते विजयी झाले असं हे देखील आहे. त्यामुळे वंचित व अजित पवार ही नवीन युती बनवून आपले एक चाळीस पन्नास आमदार आणून ऐन सत्ता स्थापनेवेळी महाविकास आघाडी किंवा महायुती असे कोणत्याही ठिकाणी जाऊन मुख्यमंत्रीपद घेणे असेल किंवा त्यांच्याबाबत बार्गेनिंग करणे यासाठी अजितदादा पवार यांनी नवीन स्ट्रॅटर्जी आखली आहे का, हे ह्यात एक प्र म्हणजे संशोधनाचा विषय आहे. दुसरी गोष्ट, शरद पवार साहेब यांच्या सांगण्यावरूनच किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा त्यांचा गेम प्लॅन चालू आहे का, किंवा महायुती ला जो फटका बसला लोकसभा इलेक्शनमध्ये महा महाविकास आघाडीची मतं तोडण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या प्लॅननुसार अजितदादा हे वाग वागत आहेत का? म्हणजे वंचित व राष्ट्रवादीची आघाडी करून महाविकास आघाडीचे जे शिवसेना उद्धव ठाकरे गट असतील किंवा काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांची समविचारी पक्षांची मतं फोडून महायुतीला पुन्हा सत्तेवर आणून पुन्हा अजित पवार आपले तीस चाळीस आमदार जे विजयी होतील त्यांना घेऊन येण्यासाठी हा डाव आहे का, हे येणारा काळच आपल्याला उत्तर देईल. त्यासाठी थोडी आपल्याला प्रतीक्षा करावी लागेल. पण या आपल्या इमेज बिल्डअपमुळे किंवा नवीन कॅम्पेनिंग लाडकी बहीण योजनेच्या ज्या कॅम्पेनिंगमुळे म्हणजे गेल्या आठ दहा दिवसात ते सा कोल्हापूर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, जळगाव असेल, विदर्भात सुद्धा गेले, मराठवाड्यात गेले, प्रत्येक ठिकाणी त्यांचं कॅम्पेनिंग चालू आहे. व स्वतः सु ते स्वतः सुनील तटकरे, तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी आदिती तटकरे यांना घेऊन त्यांचं कॅम्पेनिंग पक्षाच्या माध्यमातून सुरू आहे. यामुळं नक्कीच अजितदादा हे येणाऱ्या काळामध्ये किंवा येत्या विधानसभेमध्ये काहीतरी मोठा डाव खेळण्याच्या तयारीत आहे, हे मात्र नक्की. आजचा भाग आपणास कसा वाटला हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या सर्व व्हॉट्सअप फेसबुक ग्रुपवरती, तसेच आमचं चॅनेल सबस्क्राईब करून सहकार्य करा ही विनंती.